राम राम अक्षय कुमार. काय म्हणता भाऊ? नमस्कार, तुमचं पण स्वागत आहे भाऊ. अक्षय भाऊ, कसे आहेत तुम्ही? आपले अक्षय कुमार म्हणलो, सॉरी. <laughs> असं वाटलं खरं यार, रिअलमध्ये अक्षय कुमारलाच बोल राहिलो मी. काय म्हणता दादा? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आपले अक्षय कुमार साहेब आलेले आहे आणि आपले जीवनाच्या वाटेवरती हा हे दादा सुद्धा आलेले आहे. मी ठीक आहे भाऊ. सर्वांना विनंती आहे, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो आणि आपल्या व्हिडिओला रिस्पॉन्स देत राहा भावांनो. लाईक करा सर्वांनी, दोन लोक आहे. अरे हो, तुमची मावशीबाई गायब केलेली आहे म्या, त्यामुळं समजून घ्या सर्वांनी.
मावशीबाईला आणावंच लागेल मग वापस. <laughs> सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. मी ठीक आहे हर्षू, धन्यवाद. हाय, नमस्कार हर्षू. काय झालं चहा पाणी? धन्यवाद. मी ठीक आहे. मावशी गायब झाली म्हणून लोक एवढे आले. <laughs> सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भाऊ. हो का? नाही का? सर्वांनी कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. आपल्या असे आता का आलते तर तुम्हाला माहिती आहे, मी डोळ्यानं वाचू शकत नाही, कारण की आपले मोबाईलला स्वाईप करायचं आणि धन्यवाद इन्स्पेक्टर साहेब लाईक केल्याबद्दल, तुमचं खूप खूप स्वागत आहे. काय म्हणतात, काय चालू? सर्वांनी कमेंट करा भावांनो, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. 8 लोक आहे शिशीवरती, सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. 27-26 लोक आले तरी एक काहीतरी कमी झाले त्याच्यातून. मग का बाई, चहा पिलो मी फुल टू. हॅलो स्केच ब्रो, कशा आहात दादा तुम्ही? पिंटू दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. माझी ठीक आहे लोकेश दादा तब्येत. सांगते गुणवंत लाखनवाडीला जलंते हो चक. हो ना. हो चक्रधारी सुदर्शनकारी देवाचे राजे, वंदुनी कृष्ण अवधूता, वंदने कृष्ण अवधूता शरण मी.
मी काल 4, 4:30ला घेतलं होतं. आता मी 4:30लाच घेणार आहे, 4-5 वाजता, 4:45ला. हे काय होतंय ना, मी टीव्ही कधी ऐकत बसलो तर माझ्या ध्यानात सुद्धा राहत नाही लाईव्ह कधी घ्यायची कधी नाही तर. अंदाजी झाला असं. हो ना. सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. 16-17 लोक आहे, जेवढे आहेत तेवढ्यांनी लाईक करा. 12-13 लाईक पाहिजे आपल्याला. आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. अगं काय ते 2000 दाखवले मेलमध्ये, इकडं 1535 का काहीतरी दाखवू राहिले. अर्निंगमध्ये गेलं नाही तिथं कमाईमध्ये 1535 दाखवते. हो दादा, नक्की येऊ ना. सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
आघाडी हर्षू लाईव्ह 2 हर्ष 2 हर्षू वॉच टाईम 2 लोकेश दिलीप 1 हर्षू बर ब 3 चॅट प निर्म श कॅम माय कॅम ग्री आणि स थेट 8 4 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
5 आता पाहत आहेत 4 लाईक. आघाडीचे 5 थेट स आणि री कॅ मा कॅ श नि चॅट हर्षू मग काय म्हणता बाकी बटन.
काय नाही बाई, काय चालणार आहे मग?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तेच आपलं आता व्हिडिओ बनवायचे, बोलायचं.
3 हर्षू अमोल नाही येत का आता बटन.
तो काय कॉमेडीवाला ना का हरीश शिमगाटीवाला ना, कधी कधी येतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लॉयल्टीवाला पण येतो.
श्री हरीचे हरित्व.
तीन चॅट निर्म शे मा कॅम री ग्री आणि स थेट दोन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला भावांनो.
10 थेट स आणि री कॅ मा कॅप निर्म chat Karan Kumar funny comedy hello my name channel Dapur Karo button.
Okay okay करण भाई, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
सूचीमध्ये आहे 25 आयटम. तीन हर्षू लॉयल्टीचं बटन.
हो, लॉयल्टी नहीं करने आता नहीं तो.
सक्रिय करण्यासाठी तीन हर्षू अमोल
कैसे हो करण भाई?
खाली अधिक टिप्पण्या ज्योत्स्ना सरकटे. जय भीम दादा Button.
ज्योत्स्ना ताई, जय भीम ताई.
Karan Kumar funny comedy hello my name channel Dapur Karo button.
okay okay Okay.
Akshay Shri भाऊ येत नाही का बटन.
हो, येतील येतील, ते पण येतील.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही तर ग्रुपच सोडून दिला बॉक्स भाऊ, असं काय केलं तुम्ही?
दोन ज्योत्स्ना सरकटे 51 लाईक डन बटन.
धन्यवाद ताई. हा.
सक्रिय ड्रीम पोलीस भाऊ तीन पूर्णविरामचिन्ह बटन.
काय म्हणता भाऊ?
सक्रिय हर्षू तुमच्या गावशेजारचा तनिष्क येतो का बटन.
नमस्कार. नाही नाही, तो नाही उरला.
स तीन चॅट पर निर री ग्री आणि थेट 11 6 आता पाहत आहेत सहा लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
थेट आणि ग्री री कॅम मा कॅ शे निर चॅट ती अक्षय कोणता ग्रुप मला ऍड नाही केल तुम्ही बटन.
और जिवाळा मैत्रीचा.
हर्षू जय शिवराय जय Shambhuraje दोन Karan Kumar funny comedy hello my name channel Harshu Akshay तीन ड्रीम पोलीस भाऊ काय म्हणता बटन.
Thank you ताई. Thank you. काही नाही भाऊ, सगळे ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
ड्रीम पोलीस वाले.
Sketch group ही button.
Hello Sketch bro.
Harshu बर सगळेच गायब झाले कुठं गेले काय माहीत बटन.
ना ना, आता आले आले.
RK@lover$ कुधाला एहेची दादा टू बटन.
मी जालन्याचा आहे भाऊ. गाव माझं भोकरदन.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
चॅनलवर नवीन असं सबस्क्राईब करा भाऊ, लाईव्हला लाईक करा आणि व्हिडिओ बघत राहा.
चॅट पर्याय बटन निर श कॅ रि ग्री आणि सब थेट बार चार आता पाहत आहेत सहा लाईक.
अरे हो अक्षय दादा, तुम्हाला नाही केलेला आहे ना? हां बरोबर आहे हो अक्षय दादा, ते दुसरा होता. हां ओके ओके, तुमचा नंबर द्या, आपण तुम्हाला ग्रुपला ॲड करू एखाद्या त्याच त्याच माझ्या.
बा थेट स आणि ग्री री कॅम म कॅप श निर्म चॅट ती अक्षय नाही माहीत मला ग्रुप ऍड करा मला बटन.
ओके ओके दादा, तुमचा नंबर मला मी नंबर देईल तुम्हाला संध्याकाळी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तीन चॅट निर श कॅ मा कॅ री ग्री आणि स थेट बा चार आता पाहत आहेत सहा लाईक.
सगळे ॲडमिन आहे, शिवा दादा आहे आपल्या ग्रुपमधले, माझ्या ग्रुपचे ॲडमिन.
माती माती रुटी रे पायाला.
आघाडीचे चाह दोन थेट स आणि र कॅ मा कॅ श निर चॅट मेसेज पुनराव मेसेज पहा.
हा. याचा मेसेज आला.
RK at lover dollar कुधाला अक्षय 3 message पुनः अक्षय तुमचा नंबर द्या मला नंतर माझा नको लाईव्हला. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
93 07 18 79 53, 93 07 18 79 53.
दाखव लपव श्रीराम राठोड जाऊ दया हर्षताई मी आलो ना आता बटन.
नमस्कार श्रीराम राठोड साहेब.
सक्रिय करणे चॅट पर्याय निर श कॅ कॅ रि ग्री आ स थेट ते 2 आता पाहत आहेत 6 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
ते थेट स आ रि कॅ मा कॅ श निर चॅट संजू बाबा यांनी हॅलो म्हटले बटन सूचीमध्ये आहे 43 आयटम.
आशितोष शशांक शे. नमस्कार संजू बाबा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
संजू बाबा लाईक बटन.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. ए मला ते लाईकचं ऑप्शनच नाही सापडू रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते ऑप्शन नाही आहेत का हॅलोचं? तेच ऑप्शन दिसू राहिलं फक्त मला. जो पॉपअपचं बटन असतं का ते ते दिसतं फक्त, ते मुख्य मेनू काय म्हणते त्याला ते.
संजू बाबा पेन्शन वाढली 1000 नी बटन.
किती वाढले हो दादा? मला त्याचा GR पाठवा बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
1000ने? अय 2500 मध्ये काय पुरवलं आम्हाला.
चॅट पर्याय निर श कॅ म कॅ आणि स थेट चौ 5 आता पाहत आहेत 7 लाईक. चौ थेट आणि रि कॅ मा कॅ श निर चॅट संजू बाबा लाईक करा कॉमेंट करा बटन.
धन्यवाद संजू भाऊ. लाईक करा, कमेंट करा. किती झाले भाऊ?
सक्रिय करण्यासाठी 2 संजू बाबा 2500 झाले बटन.
अरे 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 अरे, जे करायचं तेच करून टाकलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
6000चा विषय करेल आता सरकार, कंजूस राव. मग आणखीन खवळणार बच्चू भाऊ, घ्या मग. नाही ते टक्केवारी अनुसार आहे भाऊ.
2 चॅट निर श कॅ रि ग् आ स थेट प 3 आता पाहत आहेत 7 लाईक.
हम्म.
4 आता पाहत आहेत 7 लाईक.
सरकारने जे करायचं तेच करून टाकलं भाऊ. <laughs>
15 4 आता पाहत आहेत 7 लाईक. पण थेट स आणि कॅ कॅप शे निर चॅट 2 संजू बाबा सरसकट वाढले बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घ्या. हे किती कंजूसी मग. मग सोडत बच्चू भाऊ, मग मग कसा सोडत नाही रे भाऊ मग.
2 संजू बाबा विधवा महिलांसाठी पण 2500 बटन.
हो ना, तेच म्हणून राहिलो, मग नाही सोडत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग मग कसाच सोडत नाही रे भाऊ मग सरकारला. बच्चू भाऊ सोडत नाही रे भाऊ.
2 मेसेज पुनरावर मेसेज खाली चॅट खा संजू बाबा सरसकट वाढले संजू बाबा विधवा महिलांस 2 मेसेज अक्षय दिलीप दादाला सपोर्ट करा, लाईक आणि सबस्क्राईब करा पिन.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल दाख ल चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> मग दादा, मग तले जबरदस्त हमलाय भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्मा चॅट संजू बाबा टक्केवारी गेली ढगात फेस ब्लू
हो ना, तेच ना, ढगातच घातलं सगळं.
फेस 2 चॅट निर श कॅ आणि स थे सो 3 आता पाहत आहेत 7 लाईक.
<laughs> ते ना कोणत्या तरी एखाद्या चॅनलवर कळल.
स थे स आठ रि कॅ कॅ श नि चॅट समाधान घुगे भाऊ मी कॉल KRTO मध्ये आहे.
नका कॉल नका करू मला.
53 आयटम.
माझा मोबाईल हँग पडतोय.
2 संजू बाबा चहा पाणी झाले का दिलीप?
हो, चहा पाणी झालं ना.
भाऊ 2 बट संजू बाबा टक्केवारी गेली ढगा सं 2 समा अक्षय पिन करा वरचा मसाज बटन.
हो का?
सक.